नमस्कार मित्रांनो, गोल्डन स्टोरीजमध्ये आपलं स्वागत आहे. गोल्डन स्टोरीजमध्ये आजची स्टोरी आहे का हा अबोला. चला तर स्टोरीला सुरुवात करूया. मी जर्मन रेमेडीज या कंपनीत मेडिकल ऑफिसर असताना घडलेली ही गोष्ट आहे. एका वर्षासाठी मला गोवा डिव्हिजनला पोस्टिंग मिळाली. गोव्याच्या निसर्ग सौंदर्याच्या मी प्रेमात आहे. त्याशिवाय जवळच असलेल्या सावंतवाडीतील आजोळच्या मधाळ आठवणींनी मी आनंदित झालो. दोन वर्ष माझे शालेय शिक्षण तिथे झाले होते. त्यावेळचा माझा जीवश्च कंठश्च मित्र रमाकांत मोरजकर मोऱ्या मला साथ घालू लागला. गोव्याला बाटबिस्तरा टाकून सावंतवाडीला मोऱ्याला न कळविता दाखल झालो. येवा कोकण आपलाच असा या वृत्तीचीही माणसं दिलखुलास स्वागत करतात. त्यांच्या घरात एक प्रकारचा सन्नाटा जाणवला. माझ्या मामेभावाने तर तशी काही बातमी दिली नव्हती. मी कोड्यात पडलो. काय मोरोबा, सगळं क्षेम कुशल ना? हो, तसंच म्हणायचं. न सांगता आलो म्हणून नाराज आहे की काय? वहिनी पाणी बाहेर घेऊन आल्या. त्यांच्या चेहऱ्यावर चिंतेचे सावट दिसले. तब्येतही काहीशी उतरलेली वाटली. मी कोड्यात. सविता वहिनी कशा आहात? ठीक आहे. चेहरा निर्विकार. चहा टाक जरा आंद्यासाठी. आंद्या म्हणजे मी, आनंद. देवघरात काकी, मोऱ्याची आई जप करीत होत्या. त्यांना नमस्कार केला. बस बाबा. त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी. माझघरात नजर टाकली तर एक चौदा पंधरा वर्षाची मुलगी शांतपणे बसली होती, जे तिच्या वयाला अजिबातच शोभत नव्हते. कृश हातपाय व चेहरा फिकुटलेला. मी निरखून बघितले. हे सुरभी ना? सुभ्या, ओळखलं नाहीस चॉकलेट काकाला? हो, कळलं. चॉकलेट दिलं नाही म्हणून रागावलीस ना? हे घे चॉकलेट, चल ये बाहेर. तिने चॉकलेट घेतले नाहीच, उलट ती रडायलाच लागली. आंद्या तिला बोलायला येत नाही. काकींनी धक्कादायक बातमी दिली. काय? लहानपणी चुरूचुरू बोलणाऱ्या मुलीला बोलता येत नाही? पण का? आजारी होती का? अशक्त वाटते का रे मोऱ्या? चहा घेऊन आलेल्या वहिनींनी आणखी एक धक्का दिला. गेल्या वर्षी एक दिवस शाळेतून आली, तेव्हापासून मुकीच झाली. काहीतरीच काय, आता शाळेत जात नाही वाटतं. शाळेत जाऊन काय करणार? बसली आहे घरात. वहिनींचा उदास स्वर. मी धक्क्यातून सावरलो. सुरभीचा गळा, कान, नाक वगैरे तपासले. स्विच ऑडिओ माझा विषय नसला तरी डॉक्टर असल्यामुळे प्राथमिक ज्ञान होते. मोऱ्या, मला सांग, हे नक्की कधी झालं? कळवायचं नाही का रे मला? गेल्या वर्षीच्या ऑगस्ट महिन्यात मैत्रिणीबरोबर शाळेतून येत असताना एकदम हिचा आवाज बसल्यासारखा झाला आणि काही वेळाने बाहेरच पडेना. तेव्हापासून असंच आहे. अरे त्या झाडाखालून आली होती ते सांग ना.
काकींची सूचना. कोणत्या झाडाखालून? त्याची फांदी पडली का हिच्या अंगावर? पिंपळाखालून. फांदी कशाला पडायला पाहिजे? त्या झाडाखालून अमावस्येच्या दिवशी आलं की असंच होतं. शिवाय दुपारी बाराला. ही एकटीच होती का? नाही रे, होत्या तीन चार जणी, पण हिलाच धरले ना. अण्णा महाराजांनी सगळं सांगितलं मला. काकींचे विवेचन अगाध वाटलं. आता हे अण्णा महाराज कोण? गेल्या वर्षीपासून गावाच्या बाहेरच्या मळात येऊन राहिलेत. बरोबर एक शिष्य आहे. पूजा पठन, जप असा त्यांचा कार्यक्रम असतो. भक्तांना काही समस्या असल्या तर त्यांचं निवारण करतात. काही तोडगे सुचवतात. जडीबुटींची काही औषधंसुद्धा आहेत त्यांच्याकडे. गावात बऱ्याच जणांना गुण आलाय. मग तू गेला होतास की काय त्यांच्याकडे? आई घेऊन गेली होती सुरभीला. बघता क्षणीच त्यांनी सांगितलं की पिंपळाखालची बाधा आहे. मंतरलेले दोरे दिलेत. हिला उपवास करायला सांगितले. करते ती. दिसतंय ते वहिनींच्या तब्येतीवरून. कसलं रे गंड्या दोऱ्यावर विश्वास ठेवतोस? ही अंधश्रद्धा आहे, अज्ञानातून आलेली. विज्ञानयुगात आपली विचारसरणी बदलली पाहिजे. या बुवाबाबांच्या औषधाने गुण आला तर वैद्यकशास्त्र का मोडीत काढायचं? बी एपर्यंत शिकलास ना तू? डॉक्टरांना दाखवलं की नाहीस? दाखवलं ना. गोव्याहून येणाऱ्या स्पेशलिस्टांना दाखवलं. त्यांनी सांगितलं स्वरयंत्राचं ऑपरेशन करावं लागेल. एकतर ते खर्चिक आहे आणि यशाची खात्री नाही, म्हणून मनात चलबिचल आहे. ठीक आहे, हिच्या ज्या मैत्रिणी त्यावेळी बरोबर होत्या त्यांना मी भेटू शकतो का? त्या मैत्रिणीशी बातचीत करून मी मनाशी काही आडाखे बांधले. पिंपळाखालची जागा बघून आलो. मोऱ्या, त्याची आई व पत्नी संभ्रमात होती. मोरोबा, उद्या सकाळी आपण गोव्याला जाऊया. माझा मित्र नाक कान घसा यांचा तज्ज्ञ आहे, त्यांचा सल्ला घेऊया. गोव्याच्याच डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलंय ना, मग हा काय निराळा सांगणार? जायचा यायचा त्रास आणि जबरदस्त फी. त्याची तू काळजी करू नकोस. जाताना माझी गाडी घे, येताना तुम्हाला कदमच्या बसमध्ये बसवून देतो. रात्रीपर्यंत परत याल. पण अण्णा महाराजांनी सांगितलंय की डॉक्टर काही करू शकणार नाहीत. काकींचा विरोधाचा सूर. काकी, त्यांचे दोरे आहेतच हातात. आता हे डॉक्टर काय म्हणतात बघू. नाखुशीनेच मोऱ्या तयार झाला. बाहेर पडल्यामुळे सुरभीची निराशा कमी झाल्यासारखी वाटली. डॉक्टरांनी तपासून गोळ्या दिल्या. त्या कशा घ्यायच्या ते सांगितलं. नंतर चर्चा करून आम्ही कार्यवाही ठरवली. सुरभीच्या तब्येतीविषयी मी फोनवर चौकशी करत होतो व माझ्या भावाला सुद्धा लक्ष ठेवायला सांगितले होते. त्याच्या मुलीला सुरभीसोबत वेळ घालवण्याची विनंती केली होती.
उपास तापास, गंडेदोरे, अण्णा महाराजांकडे खेटे घालणे चालूच होते. पंधरा दिवसांनी मी पुन्हा सावंतवाडीला मोऱ्याकडे हजर झालो. यावेळी सुरभीनेच पाणी आणले. काय सुभ्या, थोडंसं बरं वाटतंय ना? मानेनेच होकार देत तिने हातातील चॉकलेट घेतले व किंचित हसलीसुद्धा. मोऱ्या, ही हसली का रे? आता हे बघ, त्या डॉक्टरने सुरभीला पंधरा दिवसासाठी गोव्याला बोलावलं आहे. तिथे तिची ट्रीटमेंट होईल. अरे बापरे, म्हणजे पंधरा दिवस हिला हॉस्पिटलमध्ये ठेवायची? मला नाही रे हा खर्च परवडणार. गप रे, माझं घर हॉस्पिटलच्या आवारातच आहे. तुझी वहिनीसुद्धा आली आहे. दोन दिवसांनी येऊन मी सुरभीला घेऊन जातो. ही तिला रोज हॉस्पिटलमध्ये नेईल. ट्रीटमेंट पंधरा दिवस चालेल. परिणाम पाहून नंतरची कार्यवाही ठरवू. पण ट्रीटमेंट काय असेल? वहिनीने घाबरतच विचारले. ते डॉक्टर ठरवतील, पण ऑपरेशन नक्कीच नाही. सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. सुरभीची ट्रीटमेंट वीस दिवसापर्यंत लांबली. त्या दरम्यान दोन वेळा मोऱ्या आणि वहिनी येऊन गेल्या. वीस दिवसांनी मी व माझी पत्नी सुरभीला घेऊन सावंतवाडीला गेलो. सुभ्या बेटा, आईला हाक मार. सुरभीने जोर लावून आ आ असे म्हटले. वहिनीचा आनंद गगनात मावेना. सुभ्या, बाबाला नाही हाक मारणार? पुन्हा तिने बा बा असे म्हटले. दोघांच्या डोळ्यातून आनंदाश्रू पाझरले. भाऊजी, सुरभी बोलायला लागली, पण नीट बोलत नाही आहे. वहिनी, इतके दिवस तिच्या गळ्यातून आवाज फुटत नव्हता, आता नुकता फुटायला लागलाय. प्रॅक्टिस केल्यावर होईल सुधारणा. पण इथे कसं जमणार हे सगळं? इकडच्या आरोग्य केंद्रात शितोळे नावाच्या बाई येतात, त्या इथं प्रॅक्टिस करतात. त्याला स्विच आणि ऑडिओ थेरपी म्हणतात. त्या सराव करून घेतील, मग लागेल ती हळूहळू बोलायला. काकींनी आपले घोडे पुढे दामटले. अण्णा महाराजांनी वर्षभर उपाय केले, सुनेने उपास केले, त्याचं फळ आहे हे आंध्या. तुझा डॉक्टर एक महिन्यात काय करणार? काकी, जे वर्षात झालं नाही ते पंधरवाड्यात झालं, कारण वैद्यकीय ज्ञान. तरीही सुरभी अजून पूर्णपणे बरी झालेली नाही. पण झालं तरी काय होतं तिला? आपण सर्व अण्णा महाराजांकडे जाऊनच खुलासा करू. आमची वरात मठात दाखल झाली. नमस्कार अण्णा महाराज. सुभ्या बेटा, अण्णांना हाक मार. ना ना अशी अक्षरे ऐकून अण्णा चपापले, पण क्षणभरच. अहो साहेब, वर्षभर आम्ही कसून प्रयत्न करतोय. माईची तपस्या, वहिनींची उपास तपास आणि आमचे उपाय. आला ना गुण? अरे वा, पण काय झालं होतं हिला? अहो काय सांगू, त्या पिंपळाला टांगून एका मुलीने जीव दिला होता. तिच्या भूताने हिला झपाटलं. आता जायला लागले ते भूत. पण मी त्या पिंपळाला लोंबकळलं, हिच्या मैत्रिणींसुद्धा करायला लावलं. आम्हाला कुणाला नाही झपाटलं? सगळ्यांनाच झपाटत नाही. या मुलीचं प्राक्तनच होतं तसं. आणि तुमच्या प्राक्तमनात तिच्या पालकांचा पैसा होता. मी सुद्धा आवाज चढवला. काय म्हणायचंय तुम्हाला? माझ्यावर संशय घेताय? अण्णा गरजले. ओरडण्याने खोट्यांचं खरं होत नाही. तुम्हाला लबाडी करून लोकांना लुबाडण्याच्या वृत्तीने झपाटलं.
खरी गोष्ट फार निराळी आहे. मी चवताळून बोललो. काय आहे सत्य? अण्णांचा आवाज नरमला होता. सुरभी जन्मजातच मुकी नाही. ती बोलत होती, पण तोत्री. वर्गातल्या मुली तिला तोत्री तोत्री असं चिडवायचे. त्यामुळे तिचं बोलणं टाळायला लागली. आतल्यात कुढायला लागली. कायमचे आघात झाल्यामुळे तिचं मन काही व्यक्त करणं विसरूनच गेलं. त्याचा परिपाक म्हणजे मुकेपणा. कायम दबून ठेवलेल्या भावना तिला निराशेच्या गर्तेत नेऊ लागल्या होत्या. ही शारीरिक नाही तर मानसिक समस्या होती. मग याच्यावर तू उपाय तरी काय केलेस? फक्त त्या गोळ्या. त्या गोळ्या शक्तिवर्धक म्हणजे टॉनिक होत्या. खरं टॉनिक हवं होतं तिच्या मनाला. ते माझ्या डॉक्टर मित्राने ओळखलं. पण ही सगळी पार्श्वभूमी मला सुरभीच्या मैत्रिणींनी सांगितली. गोव्याला गेल्यावर तिचं समुपदेशन केलं. निराशेच्या गर्तेतून बाहेर काढलं. नंतर बोलण्याचा प्रयत्न करायला शिकवलं. अजून जवळजवळ दोन महिन्यांनी ती व्यवस्थित बोलायला लागली. हे सगळं आपणहून होईल का? वहिनींची रास्त शंका. आपणहून कसं होईल वहिनी? त्यासाठी इथल्या आरोग्य केंद्रात तिला रोज जावं लागेल. एवढं तुम्हाला करावं लागेल. करेन मी भाऊजी. तुम्ही खूपच मदत केली आम्हाला. मग माझी वर्गणी? कोंबडी वडे. एकदम बरोबर. राहणार आहे मी दोन दिवस. आता आधी या अण्णा महाराजांना कोणता नैवेद्य द्यायचा ते बघू. काय महाराजा? काही नको, मी जातो दुसरीकडे. आधी सुरभीच्या हातातले गंडेदोरे सोडा. दुसरीकडे अजिबात जायचं नाही, कारण तिकडच्या लोकांच्या हातात गंडेदोरे बांधून त्यांना गंडवणार. तेव्हा इथेच या मठात राहायचं, काम करून खायचं, फुकटचं नाही. हे गाव तुम्ही सोडूच शकत नाही. तुमचे फोटो आहेत माझ्याकडे. माझा भाऊ पोलिसात आहे, तो तुम्हाला कुठूनही शोधून काढेल. काय आहे का कबूल? हो डॉक्टर साहेब, तुम्ही सांगाल तसंच वागेन. अण्णा नरमले. घरी आल्यावर मी त्या सर्वांचं बौद्धिकच घेतलं. मोऱ्या, काकूंचं एक राहू दे, पण तू सुद्धा सारासार विचार करू शकला नाहीस. अंधश्रद्धा आणि कर्मकांडामुळे आपल्या सर्वस्वाचा नाश होतो. गंडेदोरे, अंगारे धुपारे यांनी कुणाचा उद्धार होत नाही. मनात श्रद्धाभाव जरूर असावा. श्रद्धा आणि अंधश्रद्धा या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एखाद्या गोष्टीवर, व्यक्तीवर किंवा शास्त्रज्ञावर आपली श्रद्धा असते. डॉक्टरांनी दिलेलं औषध विश्वासाने घेतलं तरच गुण येतो. सकारात्मक विश्वासाला श्रद्धा म्हटलं तर नकारात्मक विचाराला अंधश्रद्धा म्हणता येईल. स्वा सावरकर म्हणतात, श्रद्धा माणसाला प्रगतीपथावर दौडण्याची शक्ती देते व अंधश्रद्धा माणसाच्या बुद्धीला पंगू बनवून एकाच जागी जखडून ठेवते. म्हणूनच बुद्धीचा कस लावून विचार करावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन स्टोरीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.